नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, शेतकरी बांधवासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे, कारण PM Kisan Samman Nidhiचा जो काही 18वा हप्ता मिळणार होता तर त्याची डेट रिलीज झालेली आहे आणि जे शेतकरी बांधव हा हप्ता नेमका कधी भेटणार आहे तर यासाठी चिंतातूर होते, तर त्यांची चिंता संपलेली आहे, प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता 18वा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याबाबत प्रधानमंत्र्यांनी घोषित पण केलेला आहे. तर तो हप्ता नेमका कधी मिळणार आहे, कोणत्या तारखेला मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला 18वा हप्ता नेमका कोणत्या तारखेला भेटणार आहे तर याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपल्याला तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी pmkisan.gov.in या वेबसाईटवर आलेलो आहे आणि या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला ड्रॅग करून खाली जायचं आहे. ड्रॅग करून खाली गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसून येईल बघा, एक मेसेज आहे की Honourable Prime Minister will release the 18 installment of PM Kisan scheme on 5th October 2024. तर प्रधानमंत्र्याच्या हस्ते PM Kisan Samman Nidhiचा जो काही nstalment आहे तर तो 5 ऑक्टोबर 2024 ला वितरित केला जाणार आहे. तर अशा प्रकारची माहिती आपल्याला pmkisan.gov.in या वेबसाईटवर पाहायला मिळेल. त्यामुळे आता शेतकरी बांधवांची प्रतीक्षा संपलेली आहे आणि 5 तारखेला देशातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर अशा प्रकारची अतिशय आनंदाची बातमी संपूर्ण शेतकरी बांधवांसाठी होती आणि मला असं वाटतंय की या बातमीनंतर संपूर्ण शेतकरी बांधवामध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, कारण आता प्रतीक्षा संपलेली आहे आणि PM Kisan Samman Nidhiचा जो काही 18वा हप्ता आहे तर तो 5 ऑक्टोबर 2024 ला मिळणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.